नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शनवर सरकारचे उत्तर आले. पहा आजची नवीनतम अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना E P S पंच्याण्णव अंतर्गत वाढीव पेन्शन मोदी सरकारने मोठे उत्तर दिले आहे. लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना कामगार आणि रोजगार मंत्रालयाने हे उत्तर दिले आहे. सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट जणांनी जास्त पेन्शनसाठी अर्ज केले होते. एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस पेन्शनधारकांना डिमांड नोटीस देण्यात आल्या असून यापैकी केवळ एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी लोकांनी जास्त पेन्शन देण्यात येत आहे. खासदार अधिवक्ता अदूर प्रकाश यांनी कामगार आणि रोजगार मंत्रालयाला उच्च वेतनावरील पेन्शनबाबत प्रश्न विचारला होता. त्यांनी विचारलेले प्रश्न पुढील प्रमाणे पाहूया. पहिला आहे, सरकारला याची जाणीव आहे की देशभरातील बहुतेक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक ज्यांनी जास्त वेतनावर पी एफ पेन्शनचा पर्याय निवडला होता त्यांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जास्त पेन्शन दिलेले नाही. दुसरं आहे की असे झाल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दोन वर्षानंतरही पगाराच्या प्रमाणात उच्च ई पी एफ पेन्शनला विलंब होण्याची कारणे काय आहेत? तिसरा प्रश्न असा आहे की उच्च निवृत्ती वेतनासाठी आजपर्यंत प्राप्त झालेल्या आणि मंजूर केलेल्या अर्जाची राज्यावर संख्या किती आहे? चौथा प्रश्न असा आहे की प्रलंबित अर्जावर कोणतीही विलंब न करता प्रक्रिया करण्यासाठी सरकारने काही तात्काळ उपाययोजना केल्या आहेत काय? आणि या सर्व प्रश्नांना उत्तर देताना या त्यांनी असे उत्तर दिले की सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या निर्णयाच्या आधारे उच्च वेतनावरील पेन्शन प्रकरणाची कार्यवाही केली जात आहे. सत्यापन संयुक्त पर्यायासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची कार्यक्षमता ई पी एफ विकसित केली आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सभासद, पेन्शनधारक आणि नियुक्तांसाठी ऑनलाईन सुविधा सुरू करण्यात आली होती. या सुविधेचा कालमर्यादा अकरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आला होता. नियुक्तांच्या उच्च निवृत्ती वेतनासाठी संयुक्त अर्ज पाठवण्याची तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि त्यानंतर एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली होती. या व्यतिरिक्त सर्व नियुक्त्यांना एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत उच्च वेतनावरील पेन्शनसाठी अर्ज पाठवण्याची शेवटची संधी सुद्धा प्रदान करण्यात आली होती. एकूण सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट अर्ज सभासद व पेन्शनधारकांनी सादर केले आहेत. त्यापैकी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत डिमांड नोटीस म्हणजे एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस प्रकरणामध्ये उच्च निवृत्ती वेतन पात्रतेसाठी सभासदांना शिल्लक रक्कम जमा करण्याच्या नोटिसा जारी करण्यात आलेल्या आहेत.
आणि नमूद केलेल्या अर्जापैकी एकवीस हजार सात आठशे पंच्याऐंशी निवृत्ती वेतन अंशदान आदेश पी पी ओ एस देण्यात आले आहेत. प्रलंबित प्रश्न निकाली काढण्यावर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. ही प्रक्रिया जलद करण्यासाठी आणि प्रकरणे निकाली काढण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांना संबंधित प्रकरणाबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे, असं उत्तर आलेलं आहे सरकारचं. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.